बांधकर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते.
ज्ञानातून.
इसवी सन 1660 मध्ये आदिलशहाच्या 1500 माणसासोबत हे अवघे 7 वीर लढले आणि एक नवा इतिहास रचला. त्या 7 वीरांची नावं: विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, विठोजी शिंदे, सिद्धी हिलाल आणि सरनौबत कुडतोजी उर्फ प्रतापराव गुजर. या शूर शिवप्रेमी सातही वीरांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा. शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. शाहिस्ते खान बुर्जीत असं त्याच्या डायरीचं नाव आहे. शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग त्याने त्याच्या डायरीमध्ये नमूद केला आहे. याच बुर्जीत खानानं अजून एका घटनेची नोंद त्याच्या डायरीत त्याने केली आहे. तो असं लिहितो, शिवराय आले तसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. कल्लोळ थांबला, काही वेळाने गडबड थांबली. शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली,
भाईजान, भाईजान, मेरी बेटी लापता है भाईजान, मेरी बेटी लापता है, उसे ढूंढिए भाईजान, वो मिल नहीं रही है, उसे ढूंढिए.
तेव्हा आपली बोटं छाटलेला शाहिस्ते खान स्मितहास्य करत म्हणाला, <laughs> शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच, आणि जरी पळवली असेल तरी बेफिक्र रहा, कारण तो शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे कोणता हा विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर. मित्रांनो, ही गोष्ट सांगायचं तात्पर्य इतकंच की आज संपूर्ण भारतीय समाजाला शिवरायासारख्या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आहे. अर्थात ती मुलगी तिथल्याच एका पिंपात लपून बसली होती. नंतर ती सापडली.